गुड आफ्टरनून मित्रांनो. बघा, आज आपण घड्याळ शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? घड्याळ. तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये घड्याळ असते, है ना? मग आपल्याला घड्याळ बघितल्यानंतर आपल्याला timing सांगता आलं पाहिजे, घड्याळात किती वाजले. हा, घड्याळ बघितल्याबरोबर आपल्याला घड्याळाचा timing सांगता आला पाहिजे. ठेवून जा. हा, किती वाजले सांगा. दार बंद कर.
पाच.
पाच वाजले.
सव्वा पाच.
पाच वाजून किती मिनिटं? पंधरा मिनिटं. या प्रत्येक अंकामध्ये पाच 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 मिनिट आहे. पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट. आणि हे सगळे पाच पाच मिनिट किती झाले इथपर्यंत? साठ मिनिट. किती झाले? साठ मिनिट. पाच एक पाच, पाच दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, पंचावन्न, साठ. पंचावन्न आणि साठ म्हणजे साठ मिनिटाचा एक तास. आता तुम्ही म्हणले हे सव्वा पाच, पाच वाजून पंधरा मिनिटाला सव्वा पाच म्हणतात. काय म्हणतात? काय म्हणतात? हा, सव्वा पाच म्हणतात. आता पाच वाजून किती मिनिटं झाले?
तीस.
आ तीस मिनिटं झाले. पाच वाजून तीस मिनिटं झाले. पाच वाजून तीस मिनिटाला काय म्हणतात?
साडेपाच.
साडेपाच वाजले. किती वाजले? बघा, आधी नीट लक्ष द्या, नंतर मी timing चेंज करून तुम्हाला विचारणार आहे प्रश्न. काय विचारणार आहे प्रश्न? लक्षात घ्या. मी पहिलं सांगितलं पाच वाजून पंधरा मिनिटाला सव्वा पाच म्हणतात, पाच वाजून तीस मिनिटाला साडेपाच म्हणतात, आणि पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला आता किती झाले? पाच वाजून पंचेचाळीस मिनिट झाले. किती झाले म्हणा?
पंचेचाळीस मिनिटं.
पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे झालेली आहेत या घड्याळात. मग याला काय म्हणतात
पावणे पाच. पावणे पाच.
सांग?
पावणे पाच.
पावणे पाच नाही, पावणे पाच नाही, हे पंधरा मिनिटं झाली की लगेच सहा वाजणार आहेत.
पावणे सहा म्हणतात. काय म्हणतात? हा, पावणे पाच म्हणायचं का? नाही. चार वाजून एदार बंद कर. चार वाजून पंचेचाळीस मिनिटं असले तर त्याला म्हणायचं पावणे पाच. आणि पाच वाजून पंचेचाळीस मिनिट असले की याला काय म्हणायचं? पावणे सहा. पावणे म्हणजे सहाला एवढाच पावच भाग कमी आहे. बघा, सहा वाजायला किती भाग कमी आहे? पाव भाग कमी आहे. म्हणून याला काय म्हणायचं? पावणे सहा. लक्षात आलं? आता बघा किती वाजले?
सव्वा सात.
सर्वांनी सांगा. सव्वा सात. सव्वा सात म्हणजे किती वाजून किती मिनिट आहे?
सात वाजून पंधरा मिनिटे.
हा, राहू दे राहू दे राहू दे जा. आता सांगा.
साडेसहा.
साडेसात.
साडेसहा.
साडेसात म्हणजे किती?
सात वाजून वीस मिनिटं.
सात वाजून तीस मिनिटे.
तीस मिनिटे.
याला म्हणायचं साडेसात. साडेसात. आता सांगा, आता सांगा. ए जा लवकर. हा
पावणे आठ. पावणे आठ. पावणे आठ.
सांगा किती वाजले आणि मिनिट किती?
पावणे आठ. पंचेचाळीस. पन्नास मिनिट.
किती वाजून? किती वाजून?
सात सात पन्नास मिनिटे.
सात वाजून पन्नास.
पंचेचाळीस. पन्नास.
सात वाजून पंचेचाळीस मिनिटे. सात वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणतात. काय म्हणतात
चाळीस.
म्हणा सर्वांनी. तसं नाही म्हणायचं. सात वाजून पंचेचाळीस मिनिटे. हा, आणि यालाच काय म्हणायचं? पावणे पावणे आठ. काय म्हणायचं? पावणे आठ. आता किती वाजले?
आठ. आठ.
आठ. समजलं तुम्हाला घड्याळ?
हो.
या पद्धतीनं समजलं का? समजलं का या पद्धतीनं?
हो.
बर, ठीक आहे. आता तुम्हाला मी इथं बोलावून किती वाजले हे एक एकाला विचारणार आहे. Okay, thank you.